बसलेला असतं बघ. त्या पोराला फक्त विचार, तुझ्या बापाचं नाव काय ना? हातातली थाळी फेकून देत, तोंडातला भात काढून फेकतं आणि ते पोरग म्हणतो, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही. माझ्या आईने कधी मला घास भरवला नाही, माझ्या बापाने कधी मला अंग खांद्यावरती खेळवलं नाही. तुमचं वाटतं कारण तुमच्या पाठीमाग साला तुमचा बाप उभा आहे. पोरांनो, ते सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं. ज्या कपड्याला तुम्ही हात घालाल तो कपडा तुमचा होतो. ज्या वस्तूला तुम्ही हात घालाल ती वस्तू तुमची होते पोरांनो, कारण तुमच्या पाठीमाग साला तुमचा बाप उभा आहे. एखाद्या महागड्या वस्तूला जरी हात घातलास तर बाप लांबून म्हणतो, दाद्या, ए दीदी, आवडलाय काय ग शर्ट, घे, ईशाच मी बघतो. हे ती नवीन कपडे घालून असताना सुदीला तुम्ही मिरवत असता. माझ्या बापानं शर्ट घेतला, माझ्या बापानं पॅन्ट घेतली, माझ्या बापानं हे केलं, माझ्या बापानं ते केलं. हे आणि बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभं असतं आणि तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघून त्या पोराच्या मनामध्ये विचार येतो, साला माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली असती. डोळा भरून तुमच्या अंगावरची नवीन कपडे ते पोरग बघता. याय याय याय, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे. म्हणते, बाळा 2 दिवसांना येणार आहे, माझा पैसा घेते तुला एखादा. झाले का नाही बापासारखे तुझ्या पाठीशी उभी आहे की मी गप की रे, गप गप, दुसऱ्याचा कुंकू सुद्धा लावला नाही की मी तुझ्यासाठी, गप की गप. त्यावेळेला आपल्या आईच्या डोळ्यातलं पाणी पुसत ते लेकरू आपल्या आईला म्हणता, आय नको मला शर्ट आहे, तू रडू नको आई, तू रडू नको. तुला काय झालं तर आई मी कुठं जायचं आहे? आमच्या शाळेमध्ये एक पोरग येतंय आय, त्याला आई पण नाही बाप पण नाही, रोज रडतय आय, मला तू तर आहेस आय, गप रडू नको, मी शिकणार आहे, मी मोठा होणार आहे, मी पैसा आणणार आहे, तुझ्या अंगावर नवीन लुगट दिवाळीला मी चढवणार आहे. ए हरामखोर, घरात असेल बाप तर मिठी मारा, घरात असेल आई तर मिठी मारा. आणि तुझ्या बापाला कधी बघायचं तेवढं सांगतो का? तुझी शाळेची फी भरायला येतो तेव्हा बापाला बघू नको या हरामखोर. तुझ्या शाळेची फी भरायला येतो तेव्हा बापाला बघू नको. हा, तुझ्या सहलीची फी भरायला येतो तेव्हा तुझ्या बापाला बघू नको. बापाला जर बघायचं असेल ना का पोरी, बापाला जर बघायचं असेल पोरानं तर रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं, ऐका रे, आणि जिथं आपला बाप झोपलाय तिथं जायचं आणि रात्रीच्या अंधारात त्या बापाला बघायचं. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेले असते साला, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरांनो. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हा बाप हरामखोरानं तुम्हाला कळना. त्या बापाच्या तोंडावर आज घरी जायचं आणि त्या बापाला मिठी मारायची पोरानं, त्या बापाला सांगायचं, बापा जीव गेला तर चालेल, मी व्यसन करणार नाही, बापा जीव गेला तर चालेल, मी आत्महत्या करणार नाही. मोबाईल नाही दिला म्हणून आई बापाचा खून करता हरामखोर, मोबाईल नाही दिला म्हणून आत्महत्या करता. मागितला लेकराला म्हटलं होतं 8 दिवसात घेऊन देतो गप केलं, तर 2 दिवसापूर्वी माझ्या पोरानं आत्महत्या केली. सर माझ्याकडे पैसे नव्हतं सर, मी कर्ज काढत होतो सर. त्याला तुझ्या चित्ताला अग्नी कशी द्यायची रे तुझ्या बापाला? आज बापाला मिठी मारायची, बापाला सांगायचं तुम्ही वाघ आहात, त्या वाघाला जन्म दिलाय, मी कुठला व्यसन करणार नाही, मी कधीच आत्महत्या करणार नाही, I love you पप्पा म्हणून पोरानो आज घरी जायचं, पहिली मिठी मारायची. खऱ्या अर्थानं स्वामी विवेकानंदांच्या विचारांनी पुन्हा जन्म घेतला म्हणून समजा या मातीमध्ये नारायण पडला. हा माझ्या बापूजींचा उद्दिष्ट तेच होता. हा ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार. खरी कुस्ती कधी सुरू होते आणि पोरा या बापाच्या पाठीशी तुला का उभं राहायचं आहे? ज्वलंत उदाहरण सांगतो मी, इथं थांबतो बघ, जास्त वेळ नाही, पुढे बेळगाव गाठायचंय बघ, इकडे बघ. 2 महिन्याचं घरातलं मांजर गेलं तर 50 वेळ शोधता की ग शेजाऱ्यांच्याकडे जाता, आमचं मांजर बघितलं का, आमचं मांजर बघितलं का. जीव लावतीस 2 महिन्याच्या मांजराला, आणि तुझ्या बापानं तर तुला 20 वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलंय की ग पोरी. आणि तुझ्या बापाची घरी कुस्ती कधी सुरू होते तेवढं सांगतो मी, इथं थांबतो बघ. 20 वर्ष तळ हाताच्या फोडासारखा बाप तुला जपतो बघ पोरी, 20 वर्ष. 20 वर्ष तुझा बाप तुला तळ हाताच्या फोडासारखा जपतो पोरी. आणि ज्या वेळेला ग पोरी, ज्या वेळेला पोरी तुझं लग्न ठरतं त्यावेळेला सगळ्या घरात आनंदी आनंद असतो. चांगला जावई मिळाला, चांगलं पाहुणं पै मिळालं. त्या अंधारात तुझा बाप एकटा हंबरडा फोडून रडत असतो, कारण बापाला कळून चुकतं 20 वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं नाही बाप. रडायचं नाही. रोज रोज पोरगीचा चेहरा आता आपल्याला बघायला मिळणार नाही बघ. जेवढी दिवस आपल्या जवळ आहे तिला हसतच ठेवायची, तिला हसतच पाठवायची. पण पोरीनो, तुझ्या बापाला जर रडायला आलं ना ग, तर आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो बघ. तुझ्या बापाला जर रडायला आलं तर बाप आंघोळीला जातो पोरी, आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप हंबरडा फोडून रडतो की ग पोरी, हंबरडा फोडून रडतो. कारण बापाला माहिती असतं पुढे काय होणार आहे. आंघोळ करून बाहेर येतो, तुझी आई म्हणते अहो डोळं का लाल झालं, तर तुझ्या आईला म्हणते साबण गेला ग डोळ्यात.
तर अगं आनंदाने फिरत असतंय ग,
आनंदानं फिरत असतंय. आणि लग्न पत्रिका वाटून जेव्हा घरी येते ना ग, तेव्हा एकटेच अंधारात रडत बसतंय ग. कारण लग्न पत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते. लग्न पत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या येळेला, या येळेला, या तारखेला तुझा पाखरू भर्र करून उडून जाणार. या येळेला तुझं पाखरू भर्र करून उडून जाणार, तुझं पाखरू भर्र करून उडून जाणार. ए पोरी, 12.5चा तांदूळ असतंय बघ, 12.5चा तांदूळ असतंय बघ. नटून थटून लग्नाच्या बहुल्यावर तू उभी असतेस बघ. वाजंत्री वाजवत असतात, मंगलाष्टका संपलेल्या असतात बघ. पोरी आनंदाला उधाण आलेलं असतं. आणि त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप मात्र एकटा जेवणाच्या पंक्तीत फिरत असतो बघ. इकडं प्रत्येकजण तुला आशीर्वाद द्यायला येत असतो, आशीर्वाद तू घेत असतेस, भेटवस्तू घेत असतेस, प्रत्येकाच्या ओळखी तू नवऱ्याला करून देत असतेस. आणि पोरी तिथं तुझा बाप म्हणत असतो, जेवा रे जेवा, पोट भरून जेवा, पोट भरून जेवा, कोणी रडायचं नाही, पोट भरून जेवा, पोट भरून जेवा. कोणी रडायचं नाही, पोट भरून जेवा, कोणी रडायचं नाही, पोट भरून जेवा. चला चला चला, ए जेवणवाल्या कितीही जादा ताटा होऊ देत बाप, घ्यायचं नाही, घ्यायचं नाही. तुझा बाप पैशाचा पुडका घेऊन फिरत असतो की पोरी? बघता बघता पोरांना म्हणतो, पोरांना ताटात काय ठेवायचं नाही, दोन दोन लाडू घेऊन टाका, चला चला आपल्या दीदीचं लग्न आहे. 3 वाजता बघ सगळा लग्न मंडप मोकळा होतो, जेवणाच्या पंक्ती संपतात बघ, पाहुणे रावळे जिकडे तिकडे निघून जातात बघ. आणि 3 वाजता नवऱ्याचा हात धरून सासरी जाण्यासाठी अगदी आनंदानं लग्नाच्या बहुल्यावरून जशी तू खाली येतेस, त्या लग्न मंडपामध्ये तुझ्यासाठी पहिला हंबरडा पोरे तुझी आई फोडते बघ, पळत पळत येते तुझ्या गळ्यामध्ये पडते, पळत पळत येते तुझ्या गळ्यामध्ये पडते आणि हंबरडा फोडत तुझी आई तुला म्हणते, पोरे
20 वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, आणि आता आम्ही असं परक्यासारखं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग तू, आमच्या समोरून निघून चाललीस की ग. ए पोरी आज घरी कसं जाऊ पोरी, ए घरच्या भिंती मला खायला उठतील की ग पोरी, ए पोरी आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग पोरी. ए मम्मी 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 करत माझ्या माग लागणार माझं लेकरू, माझं पाखरू आज मला घरात दिसायचं नाही की ग पोरी, आज मला घरात दिसायचं नाही की ग. ए पोरी तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझ्या मैत्रिणी रडत असतात, तुझा भाऊ रडत असतो, तुझी आजी रडत असते. पण त्या लग्न मंडपामध्ये तुझा तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो, पळत पळत तिथं येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडताय रे, का रडताय, कोणी रडायचं नाही, चला कोणी रडायचं नाही, माझ्या पोरगीचं नवीन आयुष्य आहे, तिला हसत हसत पाठवा. ए पोरीनो, ए तुझा बाप तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीपर्यंत तुला घेऊन येतो, ए गाडीपर्यंत तुला घेऊन येतो, ए गाडीचा दरवाजा उघडतो, गाडीमध्ये तुम्हा दोघांना टाकतो आणि हसत हसत तुला म्हणतो, जा पोरी, जा पोरी, चल जा, जा, ए पोरी रडायचं नाही, चल जा,
चल जा, जा ग पोरी, जा. तुझी गाडी निघून जाते पोरी. आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे, लहानपणापासून मला माझ्या बापानं बंधनामध्ये ठेवलं आणि आज तर माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूक, ए पोरी चूक, तुझा बाप रडला पोरी, ए तुझा बाप रडला, फक्त तो तुला दिसला नाही पोरी. कधी रडला तेवढं सांगतो आणि मी तर थांबतो बघ पोरी. सगळ्यात जास्त तर तुझा बापच रडलाय पोरी, पण अर्धा सिनेमा तुला माहिती आहे, अर्धा सिनेमा तुला कधी कोणी दाखवला नाही, तेवढा अर्धा सिनेमा मी तुला दाखवतो आणि मी इथं थांबतो बघ. जशी तुझी गाडी लग्न मंडपातून निघून जाते पोरी, त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप परत येतो बघ. लग्न मंडपवाल्याला अगोदर बोलवतो, इकडे रे बाबा, तुझा किती पैसा,
आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए जेवणवाल्या, जेवण काय छान बनवलं होतंस बाबा, बोट चाटत लोक गेली की र, लाडू घेऊन पोरं पळत होते की र. ए बाबा तुझं किती पैसा, आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील बाबा. ए बस्तवाल्या, अरे तुझे कपडे अंगावर चढवून माझं लेकरू काय छान दिसत होत रे बाबा. ए बाबा तुझं किती पैसे, आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए वाजंत्री, ठरल्याप्रमाणे हे तुमचा पैसा आणि 1000 जादा देतोय बाबा तुम्हाला. लय भारी वाजवत होता रे माझी लेक जाताना, लय भारी वाजवत होता. ए पोरी, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. जेवढं कमावलेलं असतं तेवढं तुझ्यावर उधळतो, जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो आणि संध्याकाळी 9 वाजता पळत पळत घरी जातो. घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून, तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरूण आणि उशी ओली करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते, तुझी आई म्हणते, अहो सावरा की स्वतःला किती रडताय. तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून तुझ्या आईचा खांदा जो ओला करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरा. तुझी जुनी ओढणी कपाटातून बाहेर काढतो, तुझ्या जुन्या ओढणीचं मुख घेतो आणि तुझ्या जुन्या ओढणीनं आपलं डोळं पुसत ती ओढणी उशाला घेऊन रात्रभर आपल्या अश्रून जो ओला चिंब करतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी.